कोकणात अशी परिस्थिती आहे की गावात प्रेत झाला तर प्रेत उचलायला लोक मुंबईवरून जातात.
आणि मुख्य म्हणजे आम्ही जे सत्संगामध्ये जातो समर्थांच्या, जय जय रघुवीर समर्थ, तिथे तर पहिल्यांदा असं सांगतात.
मंडळी नमस्कार, मी AtharvaHardikar स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी आमच्याच Vangule गावातील स्मशानभूमीत आलेलो आहे आणि स्मशानभूमीत येण्याचं कारण आपल्याला थोड्याच वेळात लक्षात येईल, आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही थंबनेल पाहून सुद्धा विचारात पडला असाल, कारण स्मशानभूमीत ती पूजा कशानिमित्त असेल, काय असेल, हे आता आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. हा आपल्याला समोर जो टॉवर दिसतोय तो टॉवर हा वैयक्तिक माझ्यासाठी आणि आमच्या गावातील प्रत्येकासाठी अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे, कारण इतकी वर्ष आमच्या गावात साधी कॉलिंगची सुद्धा सोय नव्हती, म्हणजे मोबाईल नेटवर्क कुठल्याच कंपनीचं नव्हतं आणि खूप वर्ष आपण ह्या रेंजसाठी प्रयत्न करत होतो. अनेक मंडळींची ह्या कालावधीत साथ लाभली, भेट झाली, परंतु अलीकडे शेवटच्या टप्प्यात टॉवर आलेला असताना माझ्या आयुष्यात जी व्यक्ती आली ह्या कामासाठी, जणू ईश्वराने त्या व्यक्तीला आपल्याला हे काम पूर्णत्वास नेण्यासाठी पाठवलं होतं असं मी मानतो. अशी ही व्यक्ती आपल्यासोबत आज आहे. काका नमस्कार, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
सुरुवातीला आपला परिचय.
मी संजय रामचंद्र तटकरे, मुक्काम वावे पश पंचतन, पोस्ट दांडगुरी, तालुका श्रीवर्धन, जिल्हा रायगड.
बर, परंतु ते सध्या वास्तव्याला मुंबईत मला वाटतंय मालाडला असतात.
हम्म, हम्म.
गावाला त्यांचा संपर्क असतो, जाऊन येऊन ते असतात, तिथे घर आहे त्यांचं. सुरुवातीला मीच गोष्ट सांगतो कशी आपली ओळख झाली याची. मी टॉवर संदर्भात ह्या माझ्या फेसबुकवरती सातत्याने पोस्ट टाकत आलेलो आहे, पाठपुरावा करत आलेलो आहे आणि काकांचा परिचय माझ्या दृष्टीने असा की ते माझे प्रेक्षक, यूट्यूब चॅनल ते माझा बघत होते. तर त्यांनी एक दिवस माझी फेसबुक प्रोफाईल चेक केली आणि त्या दरम्यान त्यांना लक्षात आलं की आपल्याला ह्या Vangule गावातील टॉवर संदर्भात काहीतरी करता येऊ शकतं. त्यांनी माझी पोस्ट पाहिली की टॉवर आमचा होत नाहीये, त्यात अडचणी येत आहेत, आणि त्यावर त्यांनी कमेंट लिहिली किंवा मला एस एम एस केलेला, मेसेज केलेला मेसेंजरवरती की मी ह्याच्यात तुमचं सहकार्य करू शकेन. सुरुवातीला मी त्या मेसेजला एंटरटेन नाही केलं, कारण अनोळखी पेज किंवा अनोळखी व्यक्ती, लॉक प्रोफाईल, मला खात्री नव्हती की हा माणूस कितपत खरा असेल, आणि काय करू शकेल सहकार्य किंवा मला काहीच आयडिया नव्हती. अनेक जण मेसेज करतात हल्ली यूट्यूब चॅनल बघून सुद्धा, त्यामुळे खात्री पटत नव्हती की माणूस विश्वासार्ह असावा नसावा, त्यामुळे मी दुर्लक्ष केलं त्या मेसेजकडे. परंतु काकांनी त्यानंतर सुद्धा स्वतःहून त्या गोष्टीचा फॉलोअप घेत मला कळवत राहिले ते अपडेट्स, आणि तेव्हा माझी खात्री पटली की काका खरोखरच नक्की या टॉवरमध्ये काहीतरी आपल्याला मदत करू शकतील. आणि मग आमचे एकमेकांशी संपर्क वाढत गेला, कॉन्टॅक्ट नंबर शेअर केले आणि आज काका आज इथे आलेले आहेत. इथे येण्याचं कारण सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. काका, आपण थोडंसं वरच्या बाजूला सावलीत जाऊया. तर सुरुवातीला काका मी तुम्हाला विचारेन, आमच्या गावात येऊन कसं वाटलं तुम्हाला?
सकाळीच मी आलो इथे, छान सुंदर वाटलं आणि मला माझ्या गावाची आठवण आली. खूप निसर्गाने नटलेलं तुमचं गाव आहे. माणसं पण सुन छान माणसं आहेत. स्वागत केलं माझं आणि माझ्या गावात आल्यासारखं मला वाटलं.
नक्कीच. सकाळी काका आडवली रेल्वे स्टेशनला उतरले, मी त्यांना आणायला गेलो होतो. त्यानंतर इथे काही औपचारिक कार्यक्रम आपण ठेवले होते. आम्ही खाजगी पातळीवर ग्रामस्थांच्या वतीने हा आनंदोत्सव साजरा केला. मला ज्या माणसाने सहकार्य केलं, ज्या माणसाचा ह्या गावाशी, इथल्या माणसांशी कोणाशीही कुठलाही संबंध नसताना हा माणूस इथे आला, त्याने आमच्या आनंदात सहभागी होऊन आमचं प्रेम स्वीकारलं, आम्हालाही प्रेम दिलं. तर त्या माणसासाठी हा व्हिडिओ स्पेशली मी करतोय आत्ता. अशी माणसं समाजात आहेत म्हणून समाज चाललेला आहे सुरळीतपणे. खरोखरच कोण कुठली व्यक्ती अचानकपणे आपल्या आयुष्यात येते आणि आपली होऊन जाते, आपल्यासाठी इतकं सगळं करते. काका, तुम्ही नेमकं काय केलं, काय जादू केलीत की हा टॉवर कार्यान्वित झाला?
मुळात मी ज्या गावात राहतो वावे पंचतन, मी मला कुठलं असं समाज कार्याची मला काय वारसा नाही आहे, पण मला आवड झाली निर्माण समाजकार्य करण्यासाठी. माझ्या गावातले माझे गुरुवर्य पेंडसे सर, रापा दिवेकर, कृष्णकांतजी लाड यांना मी लहानपणापासून बघत आलेलो आहोत. तर त्यांचं सगळं बघता बघता, समाजकार्य बघता बघता मला पण त्याची आवड झाली आणि मी माझ्या गावच्या पातळीवरती माझं काम चालू असतो, माझ्या पंचक्रोशीत काम चालू असतो, माझ्या गवळी समाजामध्ये काम चालू असतो. हे छोटे छोटे आपण कामं करत असतो. लोकांच्या अडचणी बघितल्यावरती आपल्याला त्यांची अडचणी सॉल्व्ह करण्यासाठी आनंद मिळतो.
खरंय,
तुम्ही लाख रुपये कमवले त्याच्यापेक्षा तुम्हाला दहा पटीने तुम्हाला त्याचा आनंद मिळतो. माणसाने नेहमी दुसऱ्याला मदत करावी, म्हणजे कुठल्याही प्रकारची मदत असो, नाही त्या दृष्टीने आपल्याला आनंद चांगला मिळतो. ती एक सवय लागलेली आहे मला आणि मला आनंद मिळतो त्याच्यामध्ये.
नक्कीच.
आपण काय पूर्ण वेळ व्यवसाय करता आणि कशा पद्धतीने आपला दिनक्रम असतो?
माझा इंटेरियरचा व्यवसाय आहे. मी गावी का काम असेल तर गावी कामं करतो, मुंबईला काम असतो तिकडे मुंबईला कामं करतो. इंटेरियर कॉन्ट्रॅक्टर आहे मी आणि डिझायनर डिझाईन करतो त्याच्यामध्ये.
अच्छा.
केअर ऑफ ऑफिस आहे माझा मुंबई सेंटरला. मी राहतो मु- मलाडला.
अच्छा. बर.
आणि साईटवरती असल्यावरती साईटच ऑफिस असतो आणि साईटवरतीच काम असतो.
बरोबर. आपला चॅनल बघून तुम्ही माझी फेसबुक प्रोफाईल कदाचित सर्च केली असावी आणि त्यात तुम्हाला ही टॉवर संदर्भातली पोस्ट दिसली आणि तुमचा स्वभाव असा आहे की तुम्ही सामाजिक क्षेत्राची तुम्हाला आवड आहे किंवा आपल्या परीने जे होईल ते आपण करायचं असं तुमच्या बोलण्यातून आलं.
हम्म. गेल्या एक दीड वर्षापासून मी वेळ असेल त्यावेळेला टी व्हीवरती तुम फेसबुक आपला यूट्यूब बघत असतो.
यूट्यूब चॅनल हो.
त्यावेळी बघता बघता तुमचं ते चॅनलचं ते म पुरातन वास्तू हा सब्जेक्ट मी एकदा बघितला आणि ते बघता बघता जो तुमचं वक्तृत्व आहे तो मला भावला आणि ती जी बोलण्याची पद्धत त्या दृष्टीने मी तो बघत राहिलो आणि बघता बघता एक दिवस मी फेसबुकवरती तुमची पोस्ट बघितली.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे म्हटलं कुणाला अडचण असेल नाही तिथे आपल्याला काही करता येत असेल, काही योगदान द्यायचं असेल तर आपण देऊया ना.
बरोबर. नक्कीच.
मग मी तुम्हाला मेसेज केला, त्याचे आपण पुढे प्रयत्न केले.
हो.
कुठल्याही गोष्टीचा माणसाने प्रयत्न करायला पाहिजे.
नक्कीच. खरंय.
एखाद्याला मदत केली तर आपल्या काय याच्यातून काय फरक पडत नाही.
बरोबर. बरोबर.
आणि सामाजिक काम करते वेळी ह्या गोष्टी कराव्याच लागतात. खिशातून दोन पैसे कुठे कुठे खर्च करावे लागतात, त्या देव आपल्याला देतच असतो.
बरोबर. नक्कीच.
त्याच्यामध्ये काय मोठा इश्यू नसतो त्याच्यामध्ये.
हो हो नक्कीच. आज या ठिकाणी आम्ही सुरुवातीला मगाशी मी कार्यक्रमाचा उल्लेख केला, इथे आलो, काकांच्या हस्ते नारळ वाढवला आणि मुख्य म्हणजे गाऱ्हाणं घातलं. आपापल्या प्रत्येक माणूस शक्तीला मानणारा असतो, ज्या त्या शक्तीकडे प्रार्थना केली की आतापर्यंत या टॉवरचा प्रवास यशस्वीपणे सर्वांच्या सदिच्छांमुळे, सर्वांच्या प्रयत्नांमुळे आणि तुमच्यासारख्या माणसांमुळे सुरळीत पार पडला, सुरू झाला प्रत्यक्ष. आणि यापुढे देखील कुठलीही समस्या न येता गावातील प्रत्येक घरात, त्या त्याचप्रमाणे गावाच्या बाहेर जवळची जी गावं आहेत तिथे सुद्धा ही रेंज जास्तीत जास्त प्रमाणात पोहोचावी आणि सर्वांना ह्या सेवेचा उपभोग घेता यावा यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थांनी मिळून प्रार्थना केली.
असं आमचं सगळ्यांचं ठरलं आणि या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित आहोत.
माझा सत्कार केला त्याबद्दल परत एकदा मी आपले आभार मानतो. मी पण कोण एवढा एम पी लेवलचा माणूस नाही, मी तुमच्यासारखा साधा म्हणे सरळ माणूस आहे. कुठल्याही पक्षाकडे माझा संबंध आहे, पण कुठल्याही पक्षाचा झेंडा माझ्या खांद्यावरती नाही. परंतु जिथे गरज असते तिथे एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी मला अडचण दिसली त्यांची, ती मी सविस्तर सांगेनच.
आणि खूप अतिशय सुंदर कार्यक्रम काका पार पडला. अ, मला तुमच्या उपस्थितीमुळे विशेष आनंद झाला. तुम्ही खास या कार्यक्रमासाठी मुंबईहून आलात, सपत्नीक आलात, काकूंची पण भेट झाली आणि काकूंचा हसतमुख चेहरा खूप भावला मला. त्यावरूनच लक्षात येतं की तुमच्या कार्यात त्यांचा किती मोलाचा वाटा आणि सहभाग आहे, अशा प्रकारे की त्यात कुठलीही तक्रार न करता. आपल्यासोबत संजयजींच्या पत्नी आहेत. संजय सर सपत्नीक आलेले आहेत मी जसं म्हटलं, तर आपण त्यांच्याशी पण गप्पा मारूया. काकू नमस्कार.
नमस्कार.
तुमचं सुरुवातीला संपूर्ण नाव?
सौ सुनीता संजय तटकरे.
बरं. काकांचं हे जे समाजकार्य आहे, आज ज्या माध्यमातून तुम्ही इथपर्यंत पोहोचलात, त्याला जे कारणीभूत समाजकार्य आहे ते साधारण किती वर्षांपासून सुरू आहे? तुमची ओळख झाल्यापासूनच आहे की अलीकडच्या काळातलं आहे?
तरी पण साधारण पंधरा वर्ष तरी झाली असतील.
पंधरा वर्ष झाली. तर मग काय असा इन्सिडेंट घडला किंवा काय असा साक्षात्कार झाला की जेव्हापासून त्यांनी हे कार्य सुरू केलं?
कारण आम्ही असंच सहज आमच्या गावी ओट्यावर बसलो होतो दोघं पण.
हम्म.
त्यावेळेला आमच्या गावी म्हणजे रस्ते कोण लक्षात देत नव्हतं गावी.
हम्म.
पूर्ण माती माती घरामध्ये अशी उडायची. गाड्या आल्या ना की माती माती पूर्ण उडायची.
हम्म. हम्म.
तर आम्ही सहज असेच दोघं बसलेलो होतो. मी यांना बोलली, म्हटलं गावाकडे कोण लक्ष देत नाहीये, तर तुम्ही जरा लक्ष द्या, मी तुम्हाला सपोर्ट पूर्ण करेन.
हम्म. हम्म.
म्हणजे आमच्याकडे चोवीस तास पाणी नसायचं गावी.
अच्छा. हम्म.
आणि गावची लोकं जी यायची ना ते पाण्यामुळे कंटाळून जायची, कारण हा नळ बंद करा, तो नळ बंद करा, आमच्याकडे पाणी येत नाही म्हणून.
हम्म. हम्म. बरोबर.
तर मग नंतर त्यांनी स्वदेश फाउंडेशनच्या थ्रू त्यांनी ते गावी पा म्हणजे गावाला पाणी आणलं.
हम्म. बरोबर.
आणि सर्व म्हणजे कुणबीवाडीसाठी, बौद्धवाडीसाठी, गवळवाडीसाठी, पूर्ण सर्वांसाठी, म्हणजे स्वतःसाठी काय नाही केलं आहे त्यांनी.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि लाईट म्हणजे जे पोल असतात गावातले लाईटचे, ते पण पन्नास साठ वर्ष कोणी लक्ष नव्हतं दिलेलं त्याच्याकडे.
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर.
तर त्या त्याच्यासाठी पण त्यांनी भरपूर प्रयत्न केले. आणि जे जिथे जिथे गरज होती तिथे पोल एक्स्ट्रा लावले आणि पूर्ण अगदी स्टॉपपासून लाईट लावली त्याने.
बरोबर. अच्छा.
म्हणजे आता रात्री अपरात्री कोणी आले ना तरी पण सहज कधीही येऊ शकतात लाईटीच्या उजेडामुळे.
अच्छा. हो. बरोबर. बरोबर. पण अ, इतकी सारी समाजकार्य तुम्ही आता सांगितलीत, तरी कुठेही स्वार्थ नाही, कुठेही पैसा कमवणं हा उद्देश नाही, त्यासाठी स्वतंत्र त्यांचा व्यवसाय आहे.
नाही, तो नाहीच. हां.
तर मग अ, अशा वेळेला सुद्धा तुमची साथ, कारण स्वाभाविकपणे अ, शिवाजी जन्मावा पण दुसऱ्याच्या घरात, अशी जी म्हण आहे मराठीमध्ये, तर त्या पद्धतीने प्रत्येकाला वाटतं की असं सामाजिक काम केलं पाहिजे, पण स्वतः कोणी सुरुवात करत नाही आणि त्यात घरातल्या स्त्रीचा रोल अत्यंत महत्त्वाचा आहे, जो तुमचा ह्या पूर्ण वाटचालीत आहे असं मी मानतो. कारण अ, स्त्रीचा सपोर्ट नसेल, घरातल्या महिलेचा सपोर्ट नसेल, तर पुरुष इतकं सामाजिक कार्य करणं अशक्य आहे.
नाही आणि मुख्य म्हणजे आम्ही जे सत्संगामध्ये जातो समर्थांच्या, जय जय रघुवीर समर्थ, तिथे तर पहिल्यांदा असं सांगतात, की पहिलं घराकडे लक्ष द्यायचं, नंतर आपल्या नातेवाईकांकडे, नंतर आपला गाव, नंतर समाज.
अच्छा.
ज्यावेळेला जो घर घर स्वतःचं उत्तम ठेवू शकतो तो समाजकार्य उत्तम करू शकतो.
बरोबर. नक्कीच.
बरोबर ना?
अगदी खरं आहे.
आणि ह्यांनी भरपूर म्हणजे खूप प्रयत्न केले सगळ्यांसाठी, म्हणजे खूप म्हणजे कोणाला गरज असेल त्यांच्यासाठी पण मदत केल्या भरपूर.
बरोबर.
आणि आमच्या गावी फोन लागायचे नाहीत.
हो.
त्यांचा जो इंटेरियरचा बिझनेस आहे, त्याच्यामध्ये ते त्यांचे जे कारागीर आहेत, कामगार आहेत, ते नेहमी त्यांना बोलायचे की तुम्ही एवढ्या गावी जाता, तर आम्ही एवढ्या लांब-लांब युपीला वगैरे असतो, आमचे फोन कधी पण लागतात ना, तुमच्या गावी का नाही लागत?
हो. हो. हम्म.
आणि आमचा मोबाईल कुठेही आम्ही घरात टाकला तर मिळायचा नाही. कारण जर रेंज असेल तरच मिळणार ना आपण कॉल केल्यावर.
बरोबर. बरोबर. हो, हो.
तर त्याच्यासाठी पण त्यांनी भरपूर प्रयत्न केला आणि तो टॉवर बी एस एन एलचा टॉवर लावून घेतला.
बरोबर. बरोबर.
त्याच्यासाठी भरपूर म्हणजे आजूबाजूच्या गावातल्यांना पण फायदा झाला.
खरंय.
आमच्या गावातल्यांना पण फायदा झाला.
खरंय आणि अ, त्याचा फायदा आम्हालाही झाला, कारण तोच त्यांचा अनुभव, त्याच ओळखी आणि त्यांना पूर्ण ती बी एस एन एलची आता कार्यपद्धती माहिती झालेली आहे की कशा प्रकारे कुठे काय केल्यावर काय होतं, हे त्यांच्या त्यांनी ओळखी वापरून आम्हाला मोलाचं सहकार्य केलं.
<chuckles> हां. बरोबर.
त्याबद्दल आज आपण सर्व एकत्र भेटलो. काका म्हणाले की आम्ही आता हल्ली जिथे जातो जोडीने फिरायचं आमचं एक ठरलेलं आहे, आपापसात करार आहे आमचा. तर हा करार पण मला खूप आवडला, खूप कौतुकास्पद आहे आणि खूप छान आहात तुम्ही दोघंही. आम्हाला तुमच्याशी भेटून खूप आनंद झाला. तर काकूंचं सुद्धा खूप मोलाचं योगदान नक्कीच आहे यातमध्ये. आपण काकूंशी सुद्धा बोललो, काकूंशी बोलून सुद्धा मला खूप आनंद झाला आणि आपल्या प्रेक्षकांना देखील हा छोटासा व्हिडिओ आहे, परंतु नक्की आता मला वाटतंय काका तुम्हाला अनेक कमेंट्स या व्हिडिओ खाली येणार आहेत की काकांचा नंबर द्या, काकांना कुठे भेटता येईल, कारण अशा प्रकारच्या समस्या अनेक ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. Kokan पट्ट्यात रेंज नाही किंवा टॉवर झालेत पण पुढे कार्यान्वित नाही झालेत, तर अशा लोकांसाठी आपण काय गाईडलाईन कराल? आपण फोन नंबर शेअर करू शकतो की तुम्ही काही त्यांना गाईडलाईन्स द्याल की ते लोक त्यांच्याच पातळीवर सॉल्व्ह करू शकतील?
नाही, चालेल, फोन केलात तरी चालेल, welcome, काही प्रॉब्लेम नाही.
बरं.
मदत करणे आपला अ, कर्तव्य आहे आणि तो करूच आपण नक्की.
बर.
काय
चालेल, मग आपण आपण एकदा फोन नंबर नक्की सांगा.
double nine eight seven zero five six nine three five.
बर.
संजय तटकरे.
बर.
हा काकांचा फोन नंबर आहे. काका एक सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्यांनी मोकळ्या मनाने आपला फोन नंबर आपल्या सर्वांसोबत ह्या यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून शेअर केलेला आहे. यानंतर मला खात्री आहे काका की तुमच्यावर फोनचा भडीमार होणार आहे. म्हणजे काही लोक अशी असतात ज्यांचं काही काम नसतं, परंतु ते फोन करून तुमचं कार्य आवडलं म्हणून सुद्धा तुम्हाला शुभेच्छा देणारे असतात आणि या शुभेच्छांमध्ये खूप ताकद असते. मी असं स्वतः मानतो, कारण हे टॉवरचं काम करत असताना सुद्धा प्रत्यक्ष पुढे पुढे करणारा किंवा दिसणारा मी जरी असलो तरी माझ्या पाठीमागून माझं पूर्ण जे गाव होतं किंवा जी सगळी गावातली मंडळी होती, प्रत्येकाची इच्छा होती की आपल्याकडे रेंज यावी आणि ही इच्छाशक्ती खूप महत्वाची आहे. त्या इच्छाशक्तीचा सुद्धा कुठेतरी प्रभाव पडतो आणि नक्कीच त्यामुळे हे यश मिळालेलं आहे. काकांचा सामाजिक क्षेत्रासोबतच जसं आपण सुरुवातीला म्हटलं की एक व्यवसाय आहे तो म्हणजे इंटेरियर डिझायनिंगचा. कॉन्ट्रॅक्टर आहेत, सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर आहेत, घरं बांधणं, इंटेरियरचं कामं करणं हे सर्व व्यवसाय ते करतात. त्या संदर्भात जरी कोणाला काही मदत हवी असल्यास आपण नक्की आपल्या Marathi माणसाला हक्काने संपर्क साधू शकता. आपल्याच माणसांना आपण कामं दिली पाहिजेत. कोकणातीलच एक आपला माणूस आहे जो मुंबईत जाऊन आज इतक्या मोठ्या प्रमाणावर व्यवसाय करतोय, हे देखील आपल्या सर्वांसाठी अभिमानास्पद, कौतुकास्पद आणि आपल्यासाठी प्रेरणादायी आहे. कोकणातील तरुणांसाठी काका काय एक संदेश जाता जाता द्याल?
सध्या कोकणाची जी परिस्थिती बघून खरोखर वाईट वाटतो, कारण का आज प्रत्येक गावात जवळजवळ ऐंशी टक्के लोक स्थलांतरित झालेले आहेत.
होय.
त्याला मूळ कारण असं मला वाटतं की कोकणात रोजगार निर्मिती होत नाही. एखादी M I D C M I D C असेल तर स्थानिक पातळीवरती लोकांना रोजगार मिळाला तर लोक स्थलांतर करणार नाही आहेत.
हम्म. हो.
आज काही कोकणात अशी परिस्थिती आहे की गावात प्रेत झाला तर प्रेत उचलायला लोक मुंबईवरून जातात.
हम्म.
ही भविष्यात मोठी धोक्याची घटना आहे.
भीषण परिस्थिती आहे खरंच.
सगळ्यांनी ह्यासाठी पुढाकार घेऊन सगळ्यांनी याच्यासाठी पुढाकार घेऊन काहीतरी ह्याच्यावरती उपाययोजना करावी, ही नम्र विनंती.
नक्कीच. धन्यवाद काका, आज तुम्ही इथे आलात, आपल्या गावकऱ्यांसोबत वेळ घालवलात, आम्हाला आदर सत्कार तुमचा करायची संधी दिलीत. त्याचप्रमाणे ह्या व्हिडिओसाठी तुम्ही आम्हाला वेळ दिलात, सहकार्य केलं, तुमचा नंबर या ठिकाणी आपल्या प्रेक्षकांपर्यंत दिलखुलासपणे पोहोचवलात. आणि मला खात्री आहे की कुठलाही विषय असू दे, एखादं सामाजिक क्षेत्रातील काम असेल किंवा आपलं व्यावसायिक काम असेल, तुम्हाला नक्की लोक संपर्क करतील. त्याचप्रमाणे या टॉवरसाठी ज्या ज्या मंडळींनी आपापल्या परीने प्रयत्न केले असतील, जाणते अजाणतेपणाने, त्या सर्वांना मी धन्यवाद व्यक्त करतो. बी एस एन एलच्या अधिकाऱ्यांना धन्यवाद व्यक्त करतो. सर्व सरकारी कर्मचारी, आपले आमदार, खासदार, माजी आमदार, माजी खासदार, ग्रामपंचायतीची बॉडी, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, सर्वांचे मनापासून आभार मानतो. कारण सर्वांचंच आपापल्या परीने कार्य सुरू असतं आपल्या गावात काहीतरी चांगलं होण्याच्या दृष्टीने, आणि तोच प्रयत्न मी सुद्धा इतके वर्ष या टॉवरसाठी करत होतो आणि त्याला इतके वर्षांनी यश मिळालेलं आहे. ही अत्यंत भावनिक आनंददायी गोष्ट आहे, आमच्या इतिहासात गावाच्या लिहिली जाईल अशी गोष्ट आहे. दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस हा सुवर्ण दिन आहे आमच्या गावासाठी, कारण आमच्या गावात बी एस एन एलची रेंज आलेली आहे, B S N L four G range आलेली आहे. आणि मी तुम्हा सर्वांना विनंती करतो की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ह्या आपल्या Marathi माणसाने आम्हाला केलेलं मोलाचं सहकार्य आहे हे सर्वांपर्यंत पोहोचेल. आणि कोणाला अशी समस्या असेल तर लोक नक्की ह्या माणसाशी संपर्क साधतील. बरं, ह्या सर्व प्रक्रियेत कुठे एक नवा पैसा, आमची भेट पण आज पहिल्यांदा होते, म्हणजे असं नाही की ह्या माणसाचा हा व्यवसाय आहे की हा मदत करतो आणि कुठेतरी काहीतरी कमवतो. यांचा स्वतःचा चांगला उत्तम व्यवसाय आहे, त्यांनी सांगितलं. काका खूप खूप धन्यवाद आणि प्रेक्षकांचे पण मी आभार मानतो.
धन्यवाद तुमचे.
तुम्ही हा व्हिडिओ बघितलात शेवटपर्यंत आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवणार आहात, त्याबद्दल देखील धन्यवाद. आणि हा व्हिडिओ पाहून झाल्यावर ह्या व्हिडिओ खाली आपली प्रतिक्रिया लिहायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.